भाईगिरीचा नाद करणं म्हणजे हा घातच असतो हे मात्र नक्कीच आहे, कारण की भाईगिरीच्या नादामध्ये मात्र अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. तसंच कोणाला दमदाटी करणं किंवा कोणाकडून बळजबरीने काही घेणं असली भाईगिरी करणं मात्र चांगलंच आयुष्याला जिरवू शकते. याचं एक जिवंत उदाहरण मात्र बीड जिल्ह्यात घडलं आहे, ते म्हणजे सुदर्शन घुलेचं. सुदर्शन घुले यांनी भाईगिरी केली, मात्र अखेर शेवटी तो जेरबंद झाला. कारण की सुदर्शन घुलेचं वास्तविक पाहता शिक्षण हे सातवीपर्यंतच, घर पत्र्याचं पण फिरायला मात्र गाडी. गावकऱ्यांनी सांगितली मात्र त्याच्याबद्दलची धक्कादायक स्टोरी. कारण की बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मात्र फरार असलेल्या आरोपीपैकी तो एक होता. कारण की संतोष देशमुख यांच्या प्रकरणात सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आहे. शिवाय मागील अनेक दिवसापासून सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे देखील आरोपी फरार होते. त्यांना शोधून देणाऱ्यांना पोलिसांनी अखेर शेवटी बक्षीस देखील जाहीर केलं होतं. परंतु काही नेत्यांनी या आरोपींना हत्या झाल्याची भीती देखील व्यक्त केली होती. मात्र अखेर या तिघापैकी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मात्र सध्या वाल्मिक कराड नंतर मात्र संतोष देशमुख हत्ये प्रकरणातील सुदर्शन घुले याचं नाव चर्चेत होतं. कारण की घुले हे गुन्हेगारी क्षेत्रात कसा आला, तो केवळ सातवीपर्यंत शिकला होता. मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार कसा झाला याबाबत मात्र स्थानिकांनी धक्कादायक माहिती दिली. कारण की सुदर्शन घुले हा केज तालुक्यातील टाकळी गावचा मूळ. त्याचं शिक्षण केवळ सातवीपर्यंत. शाळा सोडल्यानंतर मात्र भाईगिरीच्या नादाला लागला. याच काळात तो विविध राजकीय नेत्यांसोबत फिरायला लागला. नेते सांगेल तो काम करायला लागला, त्यातूनच तो पैसे कमवायचा. यामुळे तो नेत्यांच्या आणि त्यांच्या लोकांच्या सांगण्यावरून कोणालाही धमकावणं, मारणं असे मात्र कामं करू लागला. तर त्यांच्यावर अनेक चोरीचे आरोप असल्याचंही त्याच्या गावातील लोकांनी सांगितलं. वडिलांच्या मृत्यूनंतर मात्र त्याच्या आईने त्याला लहानाचं मोठं खरं केलं, परंतु वडिलांचा आधार नसल्यामुळं त्याचं पत्र्याचं साधं घर होतं. मात्र त्याच्याकडे काळ्या रंगाची एक स्कॉर्पिओ होती. ती त्याच्याकडे कशी आली आणि कोणी दिली याबाबतची माहिती अद्यापही मिळू शकली नाही. परंतु जेव्हा तो भाईगिरीच्या नादाला लागला, मात्र अखेर शेवटी आता त्याचं आयुष्य देखील वाटोळ झालं हे मात्र निश्चितच आहे.